तुला पेरू दाखवतो.
दाखव.
पेरू कुठे ना?
कुठे गेला?
मामा, इकडे ये रे. हे बघ, हे दोन पेरू.
अच्छा, हे दोन पेरू सापडत नव्हता, सापडला.
अरे तो नाही आता, नको तोडू.
नाही, पेरूचं झाडच सापडत नव्हतं, ते सापडलं.
कच्चं आहे अजून. मिळेल नेक्स्ट वीकला, मिळेल तुला खायला.
Next week.
23rdला.
You have to stay here.
Too many.
काय
पण
भरपूर आहेत.
ते?
त्याला आता काही झेपा नाही, ती अवघडच झालंय तिथं जरा.
अच्छा,
हम्म.
काड्या मोठ्या होऊन जाड होऊन द्यायला पाहिजे होतं.
छान केलंय तुम्ही इथं गार्डन.
हो हो रे.
आवडलं तुला?
हो, खूप छान आहे. असं नर्सरी खोलावीस तू असं स्वतःची काहीतरी नर्सरी.
Good idea.
<laughs> बरोबर आहे ना अमन?
मी तर सध्या ना माझी बाल्कनी भेटली आहे. मी ना आता व्हिडिओ करून तुम्हाला पाठवतो. मला अशी बाल्कनी माझी भेटली आहे अशी, म्हणजे असं वाटलं की हां इथं आपण फिशचं काहीतरी करू शकतो. तर मी एक टँक, दोन टँक, तीन टँक, दररोज 4-5 टँक वाढवतोय. आणि झाडं पण करतोय. म्हणजे वेलीचे झाडं मला सांगा असे मोजके जे जास्त मेंटेनन्स नसेल.
ही जी बाउंड्री ना सगळी, ती बाउंड्री सगळी वेलांची.
हां, अच्छा,
ते जाई, जुई, चमेली, मोगरा, मधुमालती, कुंद, अनंत, रानजाई आहे.
हां, एक छोटा आहे का मला द्या बरं कुंडीमध्ये,
तुला काय म्हणजे कसलं पाहिजे तुला?
असं ज्याचं मेंटेनन्स नसेल आणि ते असं पूर्ण
ह्याला काही सुद्धा मेंटेनन्स
अमन दादा,
भरून येईल.
नाही. लय वाढलं तर कापणी एवढंच
वीरू बोलवते बघ तुला, काय म्हणतोय बघ.
हां, आता आपली सपोज 10 बाय 3ची.
मेंटेनन्स आहे ह्याला. तुला व्हिडिओज पाठवतो टेरेसमधले, म्हणजे छोट्या बाल्कन्यांचे पण असतात.
हां
मयूला सगळे पाठवलेत बघ, ते तुला फॉरवर्ड करतो.
हां हां हां,
दादा, आई बोलवती आहे.
काय?
आई बोलवती आहे.
थांबा, त्याची क्लास घेऊ तुम्हाला.
तिला म्हणावं नंतर येतो.
गार्डन संपलं का?
हो.
गार्डन संपलं?
तुला हरिण दाखवतो ये.
हां, प्लीज थांब थांब.
ए!